Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा शहरातील परंडा करमाळा राज्य मार्गावरील बावची चौक येथे गुरुवारी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी झालेल्या एका भीषण अपघातात ऊसाच्या ट्रॅक्टरने चिरडल्याने एका भाविक महिलेचा जागीच मृत्यू झालाय. सविता मुसळे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर असे मृत महिलेचं नाव आहे. देवदर्शन आटोपून मैत्रिणींसोबत घरी परतणाऱ्या सविता यांच्या डोक्यावरून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार बार्शी येथील रहिवाशी असलेल्या सविता मुसळे या त्यांच्या मैत्रिणीसोबत एम एच तेरा बी डी शून्य नऊ शून्य आठ क्रमांकाच्या दुचाकी स्कूटीवरून परंडा तालुक्यातील प्रसिद्ध सोनारी येथे देवदर्शनासाठी आल्या होत्या. देवदर्शन संपवून त्या बार्शीच्या दिशेने परतत असताना परंडा शहरातील बावची चौकात एम एच पंचवीस एच सदोतीस सतरा क्रमांकाच्या साखर कारखान्याच्या दिशेने भरधाव चाललेल्या ऊस ट्रॅक्टरशी त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये सविता मुसळे या ट्रॅक्टरच्या चाकाखाली आल्या आणि ट्रॉलीचे चाक डोक्यावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. परंडा करमाळा या राज्यमार्गाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून अर्धवट अवस्थेत आहे. रस्त्याचे काम पूर्ण न झाल्याने या मार्गावर नेहमीच छोटे मोठे अपघात घडत असतात. त्यातच ऊस क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्याने कारखान्याच्या हंगामात या रस्त्यावर ऊस वाहतुकीची बेदरकारपणे होणारी वाढ अपघातांना निमंत्रण देत आहे. या महिनाभरातील या रस्त्यावरील हा पहिला बळी ठरलाय. अपघातामुळे संतप्त झालेल्या परंडा शहरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला. रस्त्याचे काम अपूर्ण आहे, बेदरकार वाहतूक सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला आणखी किती निष्पाप नागरिकांचे बळी हवे आहेत, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलाय. या गंभीर घटनेमुळे परंडा शहरात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांकडून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.